दादा, आज पार्थची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि तुम्ही स्वतः, तुम्ही जसं म्हटलं की चौथी पिढी आहे तुमची मतदारांची, तशी तशी उमेदवारांची सुद्धा. काय सांगाल आज एक पिता म्हणून सुद्धा आणि कार्यकर्ता म्हणून सुद्धा मावळमधून जी यांनी आव्हान केलेलं आहे, काय सांगाल पार्थच्या उमेदवारीबद्दल?
पक्षाकडं वेगवेगळे लोक उमेदवारी मागत असतात, कार्यकर्ते वेगवेगळ्यांच्या आग्रह धरत असतात आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या मित्रपक्षांचं जागांचं वाटप झाल्यानंतर वेगवेगळ्या मतदारसंघातून वेगवेगळ्या उमेदवारांच्याबद्दलची मागणी त्या ठिकाणी होत गेली. मावळमधनं तिथल्या अनेक कार्यकर्त्यांनी विशेषतः उरण, पनवेल, कर्जत खालापूर ह्या भागामधल्या शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंतराव पाटील आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांनी आमच्या वरिष्ठांना भेटून तिथं जर हा उमेदवार दिला तर आम्ही देखील खालून चांगल्या प्रकारचं मताधिक्य देऊ शकू. मावळ लोकसभा मतदारसंघ नवीन झाल्यापासून तिथं पहिल्यांदा गजानन बाबर खासदार झाले शिवसेनेचे, नंतर दुसऱ्यांदा श्रीरंग बारणे शिवसेनेचे खासदार झाले. मागच्या वेळेस आमच्यामध्ये मताची विभागणी झाली तेव्हा शेतकरी कामगार पक्षांच्या वतीनं लक्ष्मणराव जगताप आमचेच सहकारी तिथं उभे राहिले आणि आमच्याकडनं राहुल नार्वेकर उभे राहिले. अतिशय कमी काळ मिळाला. तो मतदारसंघ खूप मोठ्या प्रमाणात सुशिक्षितांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. सर्वात जास्त रजिस्ट्रेशन होत असणाऱ्या साधारण सरकारच्या तिजोरीमध्ये टॅक्स येणारे जिल्हे दोन आहेत, एक रायगड जिल्हा आणि एक पुणे जिल्हा. आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणावर IT मध्ये काम करणारा वर्ग देखील तिथं राहतो. विशेषतः पिंपरी चिंचवडच्या वाकड आणि त्या सगळ्या परिसरामध्ये हिंजवडीला जे IT क्षेत्र आहे त्याच्यामध्ये तो वर्ग त्यांना थोडंसं सुशिक्षित, इंग्रजी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी बोलणारा, येणारा, ऐकणारा अशा पद्धतीनं साधारण त्यांच्या मनामध्ये एक भावना होती आणि त्याच्यातनं पक्षाने या सगळ्याचा साकल्याने विचार करून ही उमेदवारी दिलेली दिसते असं मला वाटतं.
दादा, पार्थला उमेदवारी देताना शरद पवारांनी सांगितलं की एका घरातून किती म्हणून मी थांबतो आणि पार्थला दिलेली आहे.
पवार साहेबांनी त्याच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, पवार साहेब हे आमचे सर्वोच्च नेते, त्याबद्दल मला कुठलाही उत्तर द्यायचं नाही.
नाही, माझा प्रश्न नाही, त्याच्याबद्दल नाही म्हणत, पण विरोधकांनी अर्थ असा काढला की वाऱ्याची दिशा बदलून पवार साहेबांनी निर्णय घेतला, त्यामुळे एनसीपी बॅकफुटवर गेली आहे का?
नाही,
कारण स्वतः सेनापतीच रणांगणामध्ये नाहीयेत.
अहो, जी व्यक्ती आदरणीय पवार साहेब आजही राज्यसभेचे सदस्य आहेत, जे अशा प्रकारचं वक्तव्य करतात त्यांना थोडं तरी राजकारण कळतं का नाही ह्याच्याबद्दल मला शंका येते.
पवारसाहेब आज देखील आणि त्यांची मुदत पुढेही आहे, जे राज्यसभेचे सदस्य असताना इथं साहेब 14 वेळा निवडून आलेले, त्याच्यामुळे इथंही निवडून येणार, कुठेही उभे राहिले तर साहेबांच्या नावावर आम्ही अनेक जण निवडून येतो तर साहेब ते निवडून येणारच येणार. त्याच्यामुळे तिथं निवडून आल्यावर पुन्हा राज्यसभेची जागा रिकामी करावी लागते आणि मग तिथं आज आमचं बहुमत नाहीये, ती जागा IT विरोधकांच्या हातामध्ये जाईल. त्याच्यामुळं कदाचित साहेबांनी तो विचार केला असेल आणि साहेबांनी ते बोललेले. त्याच्यामुळं वारण बिरण हे राजकीय म्हणजे ह्याच्यामध्ये राजकारण दिसतं, हे राजकारणाचा एक भाग म्हणून ते बोलले गेलेले आहेत. म्हणजे विरोधक नाही सत्ताधारी, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आता गोरा मैदान काही लांब नाहीये, साधारण मे पर्यंत एंडपर्यंत कळेलच की राज्यातल्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये 5 वर्षापूर्वी चित्र काय होतं आणि आता चित्र काय.
दादा, आपला तो पार्थ, दुसऱ्याचा तो सुजय, अशी टीका होतीये की शक्य नव्हतं का सुजय विखे यांसाठी जागा सोडणं आणि दुसरी जागा मिळवणं?
तुम्हाला कुणी सांगितलं की सुजय विखेंना आम्ही जागा सोडत नव्हतो? सुजयला आत्ता माझ्या समोर आणा. मी स्वतः सुजय विखेंशी, जयंतराव पाटील आम्ही सगळ्यांनी चर्चा केलेली होती आणि तुम्हाला जर राष्ट्रवादीमध्ये येऊन उमेदवारी पाहिजे असेल तर आम्ही उमेदवारी द्यायला तयार आहे, हे स्वतः अजित पवार बोललेले होते, हे स्वतः जयंत पाटील बोललेले होते. आणि हे जर चुकीचं असेल तर मी म्हणेल ते ऐकायला तयार. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी जे बोलतो ते खरं बोलतो.
काय झालं मग दादा?
आता त्यांच्या मनात काय आलं त्याला मी काय करू? त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही जरी ते सांगितलेलं असलं तरी मला असं वाटतं की राष्ट्रवादीचे लोक माझं काम करणार नाही आणि मला त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळं मला पहिल्यांदा मी जी मागणी करत होतो ते मान्य नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न, माढ्याचा तिढा तुम्ही कसं सोडवणार आहात? कारण अशी चर्चा आहे की विजय दादा स्वतः म्हणतात की रणजितला द्या, मला नको, आणि आपण आता विजय सिंग मोहिते पाटलांकरता आग्रही आहेत, रणजित दादा गिरीश महाजनांना
मी स्वतः माढ्याच्या बद्दल मी गेले 2 दिवस बाहेर आहे. माढ्याच्या बद्दल मुंबईमध्ये आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे सगळेजण त्या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातल्या प्रमुखांशी चर्चा करतायत. त्यामुळं मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही. माढा हा लोकसभा मतदारसंघ नवीन झाल्यानंतर पवार साहेबांनी प्रचंड मताधिक्यांनी निवडून आलेला मतदारसंघ आहे आणि मागच्या नरेंद्र मोदी साहेबांची जबरदस्त देशात लाट असताना देखील विजयसिंह मोहिते पाटील पण महाराष्ट्रात 25,000च्या पेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झालेले होते. अशा प्रकारच्या अनेक वेळेला वेगवेगळे प्रसंग पक्षाच्या बाबतीमध्ये उमेदवारी देत असताना उद्भवतात, परंतु पक्ष त्याच्यामध्ये सगळ्यांचं म्हणणं ऐकून बहुसंख्य कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना मान्य होईल अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेतात, तो घेतला जाईल याबद्दल माझ्या मनात काही मात्र शंका नाही.
पार्थ पवारांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेनेच्या वतीने मध्ये गोळीबाराची पोस्टरबाजी सुरू झाली, काय सांगा?
काय?
शिवसेनेच्या वतीने जे शेतकऱ्यावर गोळीबार झाला होता आपण सत्ता असताना अशी मावळचा
मावळचा पार्थ यांना याची उत्तरं द्यावी लागतील असं.
एक मिनिट, त्यांचं सरकार येऊन किती वर्ष झाली? 5 वर्ष झाली ना. 5 वर्षामध्ये त्यांच्या हातात पोलीस यंत्रणा आहे ना, त्यांचे पालकमंत्री आहेत आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी केंद्रात सरकार त्यांचं आहे, राज्यात सरकार त्यांचं आहे, त्यांनी त्याची चौकशी करायला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे त्याची चौकशी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये काय चौकशीमध्ये निष्पन्न झालं जनतेला दाखवावं. हे निव्वळ आम्ही आहोत शेतकरी आहोत, स्वतः शेतकरी आमची जात आहे, त्याच्यामुळे जे इतके दिवस सांगून मतांचं राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे. लोकांनाही माहिती आहे काय तिथं घडलेलं आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की आता आम्हीच सरकारमध्ये नाही आहे, त्यांनीच चौकशीचा अहवाल जनतेच्या समोर ठेवावा, म्हणजे जनतेला कळेल वस्तुस्थिती काय आहे.
Thank you.